नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका अनोख्या कथेत. मला आशा आहे की ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी अशाच कथा घेऊन रोज येत असते. अंजली वहिनी माझा मोठा भाऊ रोहित त्याची पत्नी आहे. त्या खूप संस्कारी आणि प्रेमळ महिला आहेत, ज्या प्रत्येकाच्या हृदयात आपली खास जागा निर्माण करतात. वहिनी केवळ एक आदर्श गृहिणी नाहीत, तर सोशल मीडियावर देखील त्यांचं चांगलं नाव आहे. ती आपल्या पती रोहित सोबत डान्स व्हिडिओ बनवते, जे सोशल मीडियावर खूप लोकांना आवडतात. दुसरीकडे मी करण कॉलेजला विद्यार्थी आहे. दुसरीकडे मी करण कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि माझ्या शिक्षणासोबतच मला डान्स करण्याचं खूप शौक आहे. मला नेहमीच डान्सिंगचं वेड लागलं आहे, पण कधीही वहिनीसोबत व्हिडिओ बनवण्याची संधी मिळाली नव्हती. एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा भाऊ रोहित काही कामासाठी बाहेर गेले होते. मी आणि वहिनी एकत्र बसून त्यांचे बनवलेले डान्स व्हिडिओ पाहत होतो. त्यावेळी मी त्यांच्याकडून एक हट्टी विनंती केली, वहिनी, तुमचे आणि भाऊचे खूप व्हिडिओ बनवले आहेत. आता माझ्यासोबत पण एक व्हिडिओ बनवा ना. वहिनी हसत हसत म्हणाल्या, तुमच्या भाऊसारखा डान्स करणं सोपं नाही. मी म्हटलं, वहिनी, एकदा संधी तर द्या. मी वचन देतो की भाऊपेक्षा चांगला डान्स करेन. मी वहिनी वहिनी थोडं विचार करून म्हणाल्या, ठीक आहे, पण जर तुम्ही चांगला डान्स केला नाही तर तुम्हाला पुन्हा कधीच संधी मिळणार नाही. मी हसून उत्तर दिलं, वहिनी, तुम्ही माझ्या समोर टिकू शकणार नाही. मी खूपच जबरदस्त डान्सर आहे. वहिनी मजेशीरपणे म्हणाल्या, पाहूया, तुमचे भाऊसुद्धा माझ्यासमोर टिकू शकत नाहीत, तर तुम्ही काय चीज आहात. आम्ही डान्ससाठी तयारी सुरू केली. मी माझ्या खोलीतून माझा सर्वात चांगला डान्स कॉस्च्युम घातला आणि वहिनीने ब्लॅक रंगाचा एक शॉर्ट ड्रेस निवडला. ती त्या ड्रेसमध्ये इतकी सुंदर दिसत होती की एक क्षणासाठी मी त्यांना पाहून थक्कच झालो. वहिनी मला पाहून म्हणाल्या, काय झालं, तयार आहेस की आधीच हार मानलीस? मी हसून म्हणालो, वहिनी, आता बघा मी तुम्हाला पूर्णपणे हादरवून टाकतो की नाही बघाच. आम्ही आमचा कॅमेरा सेटअप केला आणि पुष्पा टूचं ट्रेंडिंग गाणं फीलिंग्स प्ले केलं. असं गाणं सुरू झालं, मी माझा एनर्जेटिक डान्स करायला सुरुवात केली. वहिनीनेही शानदार मूव्हसह माझी साथ दिली. हे गाणं इतकं एनर्जेटिक होतं की आम्हाला दोघांनाही फास्ट आणि एनर्जेटिक डान्स करायला लागला. वहिनीचे मूव्स अगदीच अद्भुत होते.
पण मी माझी पूर्ण ताकद लावली. पाच मिनिटांनंतर वहिनी दमून थांबली. आता माझ्याने नाही होणार. तुम्ही मला पूर्णपणे हरवून टाकलं. खरंच, तुम्ही तुमच्या भाऊपेक्षा चांगला डान्स करता. आतापासून तुम्हीच माझे डान्स पार्टनर आहात. मी मजेशीरपणे म्हणालो. वहिनी, मी म्हटलं होतं ना की तुम्ही माझ्यासमोर टिकू शकणार नाही. आता थोडा आराम करा. वहिनी म्हणाल्या, ठीक आहे, पण माझ्या पायात खूप वेदना होत आहेत. थोडं थांबू दे ना. मी त्यांची गोष्ट मान्य केली आणि त्यांच्या पायांना मसाज द्यायला लागलो. थोड्या वेळात त्यांना आराम वाटू लागला. नंतर वहिनी म्हणाल्या, आतापासून तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओसाठी डान्स पार्टनर राहाल. आपण दोघं मिळून लवकर सोशल मीडियावर फेमस होऊ. जसं जसं आमचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले, तसं आम्हाला ट्रोल्स आणि सपोर्ट दोघांचाही प्रतिक्रिया मिळू लागल्या. वहिनीने मला समजावलं, हेट्सची चिंता करू नकोस. हे लोक फक्त जळत असून उलट-सुलट कमेंट करतात. पण आपला फोकस आपल्या सपोर्टर्सवर असावा. हळूहळू आम्ही एक स्टार बनायला लागलो. वहिनीने म्हटलं, तुमच्या मेहनतीचा एक भाग मी तुम्हाला देईन. आतापासून ही आपली दोघांची मेहनत असेल. मी वहिनीचा आशीर्वाद घेतला आणि त्यांना चेष्टेत म्हणालो, वहिनीजी की जय हो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.